आपण आपल्या मुलांना अनेक कौशल्य शिकवतो, कौशल्य जी त्यांना एक दिवस उपजीविका करण्यास मदत करू शकते. पण काय आपण संपत्ती कशी निर्माण करायची आणि वाढवायची शिकवतो का? आयुष्यभर टिकणाऱ्या कौशल्यासाठी त्यांना तयार करण्याची वेळ आली आहे. येथून सुरू होणारा प्रवास जो त्यांना पलीकडे घेऊन जातो. सादर करत आहोत मिशन मार्स एचडीएफसी म्यूचुअल फंडाचा गुंतवणूकदार शिक्षण आणि जागरूकता उपक्रम. एक प्रवास जिथे मुलं शिकतात की त्यांनी लावलेले प्रत्येक बीज शक्यतांनी भरलेल्या भविष्यात वाढू शकते. आणि ही फक्त सुरुवात आहे. त्यांना पुढे जे सापडते ते तुमच्यावर अवलंबून आहे. आत्ता नोंदणी करा. तुमच्या मुलांचा संपत्ती निर्मितीचा प्रवास सुरू करा. त्यांना मिशन मार्सवर पाठवा. म्युच्युअल फंडातील गुंतवणूक बाजारातील जोखीमांच्या अधीन असते. सर्व योजना संबंधित कागदपत्रे काळजीपूर्वक वाचा.